नमस्कार, रेसिपी सफर चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या भागात आपण बघणार आहोत हॉटेल स्टाईल आलूमेथी. सोललेला लसूण, बटाटे, हिरवी मिरची आणि मेथी चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून चिरून घ्यायची आहे. बटाटे कच्चेच आहेत, आता ते कसे कापायचे ते बघूया. हॉटेलमध्ये थोडे वेगळ्या स्टाईलनं बटाटे चिरले जातात आणि त्यामुळंच भाज्या अगदी वेगळ्या आणि सुंदर टेम्पटिंग दिसतात. चौकोनी आकारात आपण हे काप काढून घेणार आहोत. त्यासाठी बटाटा असा उभा पकडायचा आहे, म्हणजे त्याचे गोल काप तयार होतील. आता तीन ते चार काप उभेच देऊन घ्यायचे आहेत. आता त्यानंतर आपल्याला हव्या त्या साईजचे आडवे काप करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं हे सगळे बटाटे चिरून घेणार आहोत आपण. बघू शकताय तुम्ही, अगदी छान चौकोनी आकारात आपल्याला बटाट्याचे काप मिळालेले आहेत. यामुळं भाजी खूप सुंदर दिसते आणि सुंदर सुद्धा लागते. सगळे बटाटे चिरून झालेले आहेत. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. खूप छान लागते ही भाजी, नक्की ट्राय करा. आता या कापांवर थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकायची आपल्याला. चवीप्रमाणे टाकायची आहे, खूप जास्त तिखट करायची नसते ही भाजी. चवीप्रमाणे मीठ सुद्धा टाकून घ्यायचंय. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाच एक मिनिटं ठेवलं तरी चालणार आहे. बघा, कापांना व्यवस्थित लागलेली आहे मिरची पावडर. रंगासाठी थोडीशी हळद टाकायची आहे, त्यामुळं काश्मीरी मिरचीचा रंग उठून येतो. लसूण आणि मिरची ठेचून घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे काप तळून घ्यायचे आहेत. तेल नेहमीपेक्षा थोडंसं जास्तच लागणार आहे. फक्त चार पाचच मिनिटं हे बटाटे मी बाजूला ठेवले होते. सगळे बटाटे तेलात परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित. डीप फ्राय करायची गरज नाही, नेहमीपेक्षा थोडंसं तेल जास्त घ्यायचं आहे, म्हणजे बटाट्यांचा रंग उठून येतो आणि सगळ्या बाजूला काश्मीरी मिरची आणि मीठ लागतं. फक्त चार ते पाच मिनिटात बटाटे तेलात व्यवस्थित शिजतात. पाणी अजिबात टाकायचं नाही, फक्त तेलावर परतत राहायचं आहे.
तीन ते चार मिनिटात बटाटे आपले व्यवस्थित परतून झालेले आहेत. हलके लागतायत. आता चेक करूया शिजलेत का. खूप जास्त मॅश होऊ द्यायचे नाही आहेत, अगदी छान सॉफ्ट शिजलेले आहेत बटाटे. आता हे सगळे काप त्याच बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. त्याच भांड्यात तेच तेल आहे, वाढवलेलं नाही आहे. उरलेल्या तेलातच आता आपण फोडणी बघतो आहोत. लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकायचा आहे, चवीप्रमाणे टाका. त्यानंतर गोडा मसाला आणि गरम मसालासुद्धा टाकायचा आहे. हे दोन मसाले या भाजीसाठी खूप आवश्यक आहेत. हिंग टाकायचा आहे एक चमचा. आता हे सगळं परतून घेऊया. चिरलेली मेथी टाकून आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. या भाजीच्या घमघमाटानंच सगळे विचारतात की आज काय स्पेशल, इतकी सुंदर ही भाजी तयार होते. एक दोन वाफांमध्येच ही भाजी व्यवस्थित शिजते. चवीप्रमाणे मीठ टाकूया. बटाट्याचं मीठ आपण बटाट्यात टाकलेलं आहे, फक्त मेथीसाठीचं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं काळं मीठ, अगदी थोडं टाकायचं आहे. काळ्या मिठामुळं सगळ्या भाज्या टेस्टी होतात. बघू शकताय तुम्ही, तेल आता सगळं व्यवस्थित ॲब्सॉर्ब झालेलं आहे भाजीमध्ये. एक वाफ देऊन घेऊया. दोन तीन मिनिटांनी झाकण उघडून परत भाजी परतून घ्यायची आपल्याला. शिजली आहे भाजी. अजून थोडीशी कसर जर बाकी असेल तर अजून एका वाफेत ती व्यवस्थित मिळून येईल. आता हे तळलेले बटाटे त्यामध्ये मिक्स करायचे आहेत. खूप सुंदर लागते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी सफर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन त्यामुळं तुम्हाला सगळ्यात आधी येईल. सगळ्या भाज्या ट्राय करून बघा. कमेंटमध्ये कळवायला विसरू नका भाजी कशी बनली.
खूप छान लागते भाजी, बघा खूप घमघमाट सुटलाय. अतिशय सुंदर चवीची ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. मोजक्या मसाल्यांमध्ये बन बनते. पुन्हा दोन मिनिटांसाठी झाकण ठेवलंय मी. आता चमचाभर बेसन पीठ मिक्स करायचं आहे. यामुळं भाजी खूप टेस्टी लागते, खुटखुटीत होते. शिवाय जे उरलं सुरलं तेल असेल ते सुद्धा मिळून येतं आणि बटाट्यांना छान कोटिंग होतं. अजून दोन तीन मिनिटांची वाफ देऊया आणि भाजी सर्व करायला तयार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात अशाच नवीन सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.